The Daily Update News.
लोहारा police ठाण्याकडून आवाहन करण्यात येते की उद्या मकर संक्रांत निमित्त पतंग उडवताना कोणीही नायलॉन मांजाचा वापर करणार नाही, तसेच कोणीही नायलॉन मांजा विक्री करणार नाही. जो कोणी नायलॉन मांजा विक्री करताना आढळेल तसेच नायलॉन मांजाचा वापर करून पतंग उडवताना आढळेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
अवधूतवाडी पोलिसांकडून आवाहन करण्यात येते की कोणीही नायलॉन मांजाचा वापर करणार नाही, बाळगणार नाही अथवा विक्री करणार नाही. नायलॉन मांजासह पतंग उडवताना आढळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. मांजाच्या वापरामुळे मानवी जीवितास तसेच पक्ष्यांना धोका निर्माण झालेला असून नायलॉनचा मांजाचा वापर करू नये ही अवधूतवाडी पोलिसांकडून आपणास विनंती करण्यात येते.